आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अर्थसंकल्पाला सभागृहाची मंजुरीच नाही असं म्हणत जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची कानउघाडणी केली आहे. पाहूयात.
अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं भाड राज्यपालांकडे जातं, ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी श्रेयवादाची लढाई चालू दिसते आणि त्यामुळं इथे येऊन त्यांनी घोषणा केली आजपासून मान्यता आहे. काही कागदपत्र आपल्याकडे दिली, आपण सांगितलं काही कागदपत्र माझ्या समोर आलेली आहेत, त्याचा त्याचा हे करून आजपासून योजना चालू. आजपासून योजना चालू होऊ शकत नाही, एवढी घाई करू नका. दोन महिने राहिलेले आहेत, दोन महिन्यात एखादं पेमेंट दिलं तरी नशीब, पण काय असेल ते तुमचा प्रश्न आहे. पण हा हक्कभंग होतो, हक्कभंग दाखल झाला पाहिजे अशी आमची मुख्य विरोधी पक्ष नेत्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे आणि रास्त आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.